नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रव्यापासून दोन झटपट आणि पौष्टिक असे नाश्ते पाहणार आहोत. खूप सुंदर लागतात. आता इथे तुम्ही पाहू शकाल रव्यापासून मी भजी आणि छोटे छोटे पॅनकेक केलेले आहेत. अतिशय सुंदर आणि प्रचंड टेस्टी लागतात. तर तुमच्या लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोकळ्या वेळेत तुम्हाला जर काही झटपट आणि चटपटीत नाश्ता करायचा असेल तर हा उत्तम नाश्ता आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी रवा, पाव वाटी दही, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता, जिरं अर्धा चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. बस एवढंच साहित्यापासून अतिशय दोन झटपट आणि टेस्टी नाश्ते बनवणार आहोत. एका बाउलमध्ये रवा घेतलेला आहे, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. जिरं घातलेलं आहे, त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व कोरडे जिन्नस मस्तपैकी एकत्र छान करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये पाव वाटी दही घालणार आहोत. दह्यामुळे काय होतं, खूप छान टेस्ट येते आणि पॅनकेक फुगायला मदत होते. तर आता आपण इथे पाव वाटी दही घातलेलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता पाणी आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आपलं बॅटर तयार होईपर्यंत जेवढं पाणी लागेल तेवढंच अगदी थोडं थोडं घालून छानपैकी हे बॅटर तयार करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकाल अजून आपला रवा कोरडाच वाटतोय, त्यामुळे अजून पाण्याची आपल्याला गरज लागणार आहे. आता त्यामुळे आपण हे छान अगोदर हलवून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे छान असं रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय जेवढं तुम्ही असं छान फेटून घेताल तेवढं ते छान असं स्मूथ पीठ होतं. आता हे आपण 15 ते 20 मिनटं छान असं बाजूला ठेवून द्यायचे मुरण्यासाठी. तर थोड्या वेळाने काय होतं, रवा छान फुलला जातो. तुम्ही पाहू शकाल आपलं बॅटर छान असं घट्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटून घेताल तेवढे पॅनकेक छान असे फुलतात, त्यामुळे जेवढं फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्तपैकी आपलं बॅटर तयार झालं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण भजी सोडूयात. जसे आपण मालवणी भजी करतो छोटे छोटे, अगदी त्या आकारामध्ये हे भजी करायचे आहेत. आता चमच्याने व्यवस्थित पडत नाही तर आपण मस्तपैकी हाताने छान भजी पाडून घ्यायची आहेत. तर जेवढे भजी बसतात तेवढे मी भजी काढून घेते. 1 वाटी रव्यामध्ये पुष्कळ भजी होतात आणि पुष्कळ पॅनकेक होतात, त्यामुळे 1 वाटी रव्याच्या प्रमाणात अगोदर करून बघा आणि नंतर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. आता हे 1 वाटी रव्याच्या प्रमाणात मी योग्य सर्व प्रमाण सांगितलेलं आहे.
आता मस्तपैकी हे भजी खरपूस तळून घ्यायचेत. खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी तर एवढे छान होतात ना, तुम्ही नक्की करून बघा. लहान मुलं जर घरात असतील तर त्यांच्या टिफिनसाठी हा पदार्थ नक्की करा किंवा मोकळ्या वेळेत खाण्यासाठी देखील ही नाश्त्याची रेसिपी तुम्ही करू शकता. आता छानपैकी खरपूस तळून घेतोय आपण. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आपले भजी छानपैकी तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. आता एक भजी मी खाऊन बघितला, परफेक्ट तळलेला आहे. आता बाकीचे सर्व भजी आपण काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण भजी केलेले आहेत. आता ह्यानंतर आपण पॅनकेकची रेसिपी पाहूयात. अतिशय सुंदर आणि अप्रतिम भजी होतात हे तुम्ही पाहू शकाल. जबरदस्त कलर देखील आलेला आहे. असा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत भजी. खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी होतात. चला आता आपण वेळ न घालवता पॅनकेक करूया. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल पसरवून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये छोटे छोटे पॅनकेक अशा प्रकारे करून घेणार आहोत. अगदी अर्ध्या पळीमध्ये एक पॅनकेक होतो. तुम्हाला प्रमाण सांगायचं झालं तर अर्धीच पळी पीठ घ्यायचं आणि अर्ध्या पळीमध्ये एक पॅनकेक होतो. तर आता हा तवा मोठा असल्यामुळे ह्याच्यामध्ये 4 पॅनकेक व्यवस्थित बसतायत. आता हे पॅनकेक असे छान असे पसरवून झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं वाफ काढायची आहे. जास्त वाफ काढायची काहीच गरज नाही. 2-3 मिनटानंतर आता आपण ताट काढूयात. आता झाकण काढून बघायचं आहे. आपले पॅनकेक छानपैकी असे फुललेले आहेत. आता हे पलटी मारून घ्यायचे आहेत आणि गरज वाटली तर तुम्ही थोडासा तेलाचा वापर देखील करू शकता. अशा प्रकारे दोन्ही साईडनी छान असे पॅनकेक आपण भाजून घेणार आहोत. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. कमी जास्त करा, एकदम मीडियम फ्लेमवर एकसारखा ठेवू नका. जेव्हा आपण वाफ काढतो तेव्हा गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान मीडियम फ्लेमवर हे पॅनकेक भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अप्रतिम असे आपले पॅनकेक आणि भजी देखील तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.